नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा आपला व्हिडिओ सेशनचा जो विषय आहे तो आहे की का पोस्ट पाहिजे, MPSC परीक्षेमधून तुम्हाला पोस्ट का हवी आहे आणि पोस्ट तुम्हाला काच काढायला पाहिजे त्याच्या संदर्भामधील आपला हा व्हिडिओ आहे. जर तुम्ही MPSCची प्रिपरेशन गेली 3 ते 4 वर्षे करत असाल किंवा जर तुम्ही नवीन जरी प्रिपरेशन करायला सुरुवात केलेली असेल तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला का पोस्ट हवी असेल याचा जो डाऊट असेल तो तुमचा सगळा क्लिअर आउट होऊन जाईल. ठीक आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघत चला. चॅनलवरती नवीन असेल तर नक्कीच चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. तर आता सुरुवात करूया. तर पहिली गोष्ट म्हणजे का पोस्ट पाहिजे, म्हणजे पोस्ट मिळाल्यानंतर काय होऊ शकतं तुमच्या आयुष्यामध्ये, तर त्याच्या संदर्भामध्ये आपल्याला ज्या गोष्टी आहेत त्या डिस्कस करायच्या आहेत. ठीक आहे, तर पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या आयुष्याला एक स्टॅबिलिटी मिळेल. म्हणजे तुम्हाला जो फिक्स इन्कम आहे सॅलरीच्या माध्यमातून तो तुम्हाला कंटिन्युअसली मंथली तुम्हाला मिळायला सुरुवात होऊन जातो. त्याच्यामुळे तुमच्या मनामध्ये जी अशांतता पसरत असते, आर्थिक अशांतता म्हणा, हे कुठेतरी थांबून जाईल. ठीक आहे, कारण एक फिक्स इन्कम सोर्स असेल तर तुम्ही त्या फिक्स इन्कम सोर्सवरती तुम्ही तुमचं नंतरचं जरी तुम्ही रिटायर झाला तरीसुद्धा तुमचं लाईफ जे आहे हे तुम्ही स्टेबल जे आहे ते करू शकता कायमस्वरूपी. मग तुम्ही SIPsमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता, म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता किंवा स्टॉक्समध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता किंवा रिअल इस्टेटमध्ये इन्व्हेस्टमेंट जे असतील ती तुमच्या करू शकता. पण हे कधी होऊ शकतं, ज्यावेळी तुमच्याकडे एखादा फिक्स इन्कम सोर्स राहील त्यावेळेला. बरं, याच्यामध्ये नंतर प्रमोशन वगैरे होत राहतात, तुम्हाला महागाई भत्ता वगैरे जो असतो तो ॲड होत राहतो. तर या सगळ्या गोष्टी असतात, त्याच्यामुळे पोस्ट तुमच्याकडे असणं फार गरजेचं आहे. जर तुम्हाला आयुष्य तुमचं स्टेबल करून हवं असेल तर हार्ड वर्क करा. हार्ड वर्कशिवाय कुठलाही तुमच्याकडे पर्याय नाही. हार्ड वर्क करता करता तुम्हाला स्मार्ट वर्क कसं करायचं हे सुद्धा तुमचं मन तुम्हाला ऑटोमॅटिकली सांगायला सुरुवात करेल. त्यासाठी थोडंसं PYQचं अनालिसिस असणं गरजेचं राहतं. त्याच्यामुळं तुम्हाला पोस्ट पाहिजे एक तुमचं आयुष्य स्टेबल करून सिक्युअर करून घेण्यासाठी. ठीक आहे, तर हा तुमचा पहिला प्रॉब्लेम सॉर्ट आउट होऊन जातोय की नंतर तुम्हाला नोकरीसाठी धडपड करत बसण्याची प्रायव्हेटमध्ये काही गरज राहत नाही. इकडे चला तिकडे चला वगैरे असं काही होत नाही. एक जॉब मिळाला, फिक्स राहतो, परमनंट राहतो, त्याच्यामुळं आणि तुम्हाला फिक्स मंथली सॅलरी जी असते ती मिळत राहते. म्हणजे तुमचं आयुष्य काय होत जातं, स्टेबल, तुम्हाला स्टॅबिलिटी जी असते ती मिळून जाते. दुसरी गोष्ट असते की आर्थिक तंगी जी असते तुमची मिटून जाते. की आता समजा तुमच्या प्रायव्हेटमध्ये जर असेल तर प्रायव्हेटमध्ये काय फिक्स नसतं की तुम्ही कधीपर्यंत कामावरती मेन म्हणजे राहाल, या गोष्टी कुठेतरी फिक्स नसतात. त्याच्यामुळे आपली सॅलरी जी असते तुम्हाला कंटिन्युअस चालू राहील की नाही हे तुम्हाला माहीत नसतं. बरं, सॅलरीमध्ये हाईक किती राहते ह्या सुद्धा गोष्टी सगळ्या तुमच्या एक्सपिरियन्सवरती डिपेंड राहतात. आणि एक्सपिरियन्सचा जर विचार करायला गेला जातात, जर तुम्ही MPSC क्षेत्रच जर निवडलेलं असेल तर ऑलरेडी तुमच्या बायोडाटामध्ये बऱ्यापैकी गॅप पडलेला असतो. ठीक आहे, तर तो गॅप कुठेतरी आता तुम्हाला जो आहे तो प्रायव्हेटमध्ये जर तुम्ही गेला तर तो तुम्हाला कुठेतरी कारणीभूत ठरणार आहे तुमची सॅलरी हाईक होण्यासाठी. तर त्याच्यामुळे जर तुम्ही MPSC मधून जर एखादी पोस्ट काढली, भले तुम्ही क्लर्क असेल, टॅक्स असिस्टंट असेल, जी तुमची कुठलीही पोस्ट असेल, तर त्याच्यात तुमची आर्थिक तंगी मिटून जाते, कारण तुम्हाला मंथली सॅलरी यायला सुरुवात होऊन जाते. ठीक आहे. सो बऱ्यापैकी तुम्ही घरी वगैरे पैसे थोडेसे देऊन तुम्ही तुमच्या स्वतःच्या खर्चासाठी वगैरे सगळ्या गोष्टी ज्या असतात ते मॅनेज तुमच्या होऊ शकतात, कारण तुम्हाला माहिती आहे की मला मंथली फिक्स्ड सॅलरी येणार आहे. ठीक आहे. त्याच्यामुळे तुमची आर्थिक तंगी असेल ती कुठेतरी मिटून जाणार आहे. त्यासाठी तुम्हाला अभ्यास करायचा आहे, त्यासाठी तुम्हाला पोस्ट जी आहे ही काढायची, लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट आहे की समाजामध्ये तुम्हाला रिस्पेक्ट मिळेल. आता तुम्ही बऱ्याच कार्यक्रमाला वगैरे जात असाल, पण तुमचं मन कुठेतरी तुम्हाला खात असेल, नाही की तुम्हाला कोणी विचारत राहतं, नाही तुम्हाला एवढे इतका रिस्पेक्ट मिळतो. ठीक आहे. जर तुम्ही पोस्ट काढून जर कोणत्याही कार्यक्रमाला जा, तुम्हाला रिस्पेक्ट मिळाल्याशिवाय राहणार नाही. ठीक आहे. रिस्पेक्ट तुम्हाला समाजामध्ये तुम्हाला मान जो आहे तो मिळणारच आहे. मग तो तुमचा कुठलाही घरचा कौटुंबिक कार्यक्रम असू दे, नाहीतर सार्वजनिक कार्यक्रम असू दे, तिथे तुम्हाला बोलवून तुम्हाला योग्य तो रिस्पेक्ट जो आहे हा तुम्हाला दिला जाईल. त्याच्यामुळे इथे हा सुद्धा एक प्रॉब्लेम आहे की समाजामध्ये तुम्हाला कुठेतरी मान मिळायला जो आहे हा सुरुवात होऊन जाईल, किंवा पाहुण्या रावण्यामध्ये सुद्धा तुम्हाला कुठेतरी रिस्पेक्ट मिळायला सुरुवात होईल, कारण तुम्ही आता स्वतःला सिद्ध केलेलं आहे एखादी पोस्ट काढून. त्याच्यामुळे जर तुम्हाला रिस्पेक्ट हवा असेल कुठेतरी, ठीक आहे, ॲटलीस्ट समाजामध्ये नाही तर ॲटलीस्ट पाहुण्यामध्ये जरी तुम्हाला रिस्पेक्ट हवा असेल तर एखादी पोस्ट काढून ते तुम्हाला साध्य करता येऊ शकतं. दुसरी गोष्ट आहे की समाजासाठी काहीतरी तुम्ही करू शकाल. आता जर तुम्ही डेप्युटी कलेक्टर, तहसीलदार वगैरे काही DYSP वगैरे जरी झाला तर ॲटलिस्ट तुम्ही काहीतरी समाजासाठी नक्कीच करू शकता. इव्हन तुम्ही क्लास 2 किंवा क्लास 3 लेवलला गेला तरी सुद्धा तुम्ही शासकीय कर्मचारी असता. शासकीय कर्मचारी काय तर लोकांसाठी चालवलेली एक यंत्रणा आहे. त्याच्यामुळे तुम्ही समाजासाठी इनडायरेक्टली तिथे काहीतरी वर्क जे आहे, डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली वर्क जे असतं तुम्ही समाजासाठी काहीतरी करू शकता. हे सुद्धा एक तुमची भावना जर असेल तर हे सुद्धा तुमच्या पोस्टच्या माध्यमातून या गोष्टी साध्य होणार आहेत. हे आपण प्रायव्हेटमध्ये सुद्धा करू शकतो. जर तुम्ही जर एखादा बिझनेस वगैरे जर तुमचा चांगला रन होत असेल आणि त्यातून तुमची आर्थिक कमाई वगैरे चांगली असेल तर तुम्ही त्या याच्या माध्यमातून तुम्ही सगळ्या गोष्टी त्या सुद्धा करू शकता. पण तिकडे तो आता आपला तो पॉईंट ऑफ व्ह्यू नाही आहे. आपला पॉईंट ऑफ व्ह्यू काय, MPSCतून पोस्ट काढून आपण काही करू शकतो, पोस्ट कशासाठी पाहिजे, तर या गोष्टी सगळ्या तुम्हाला साध्य करता येऊ शकतात. पुढची गोष्ट आहे की तुमच्याकडे पाहून इतरांना प्रेरणा मिळेल. मग तुमच्या घरामध्ये जे भावंड असेल त्यांना तुमच्याकडे पाहून एखादी प्रेरणा मिळेल की आपण सुद्धा त्यांच्यासारखं व्हावं, असं सुद्धा इतरांना जे आहे ते वाटू शकतं. त्याच्यामुळे तुमच्याकडे एक प्रेरणा स्रोत म्हणून कुठेतरी बघितलं जाईल, लक्षात ठेवा. जर तुम्ही होऊ शकता तर आमच्या घरातला सुद्धा एखादा होऊ शकतो, असं म्हणून सुद्धा एखाद्याला प्रेरणा जी आहे ती तुमच्यामुळे मिळू शकते. म्हणून सुद्धा तुमच्याकडे एखादी पोस्ट असणं फार गरजेचं राहतं, लक्षात ठेवा. ठीक आहे. स्वतःच्या नजरेमध्ये तुमची किंमत वाढेल, कारण इतकं तुम्ही अपयश जे आहे ते बघितलेलं असतं आणि एकदा तुम्हाला पोस्ट मिळाले, ज्यावेळी तुम्हाला पोस्ट मिळेल. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, आता STI होणार का STI पोस्टवरती जे असतात ते थांबत नाही, ते नंतर मोठ्या पोस्टसाठी प्रयत्न करतच राहतात, कारण त्यांनी त्यांचं will power एवढी वाढवलेली असते की आता आपण STI काढू शकतो तर राज्यसेवेतून सुद्धा एखादी पोस्ट आपण काढू शकतो. जो टॅक्स असिस्टंट काढतो तो STI साठी ट्राय करतो. म्हणजे काय होत जातं की तुमची जी क्षमता असते तुमच्या ते तुम्ही 100% नंतर वापरायला सुरुवात करता. पण त्यासाठी एखादी तरी पोस्ट तुमच्या हातामध्ये असणं फार गरजेचं राहतं. आणि अशा ज्या एखादी पोस्ट तुम्हाला मिळेल त्यावेळी तुमच्या नजरेमध्ये तुमची किंमत वाढू शकेल आणि तुमच्यासाठी अशक्य काहीच नाही. ही एक गोष्ट तुमच्या अंगी जे आहे ते ठाई जे आहे ते बांधली जाईल. त्याच्यामुळं एखादी पोस्ट असणं फार गरजेचं आहे, लक्षात ठेवा. एक जर मिळाली ना तर तुमच्या कुठल्याही तुमच्या प्रिलिम अडकणार नाहीत, मेन्स अडकणार नाहीत, तुमच्या इंटरव्ह्यूज अडकणार नाहीत, त्या गोष्टी सगळ्या पुढे पुढे कंटिन्यू चालत राहतात. मात्र एखादी तरी पोस्ट तुमच्याकडे असणं फार गरजेचं आहे. दुसरी गोष्ट आहे की तुमचं जर लग्न कार्य असेल, आता तुम्हाला फार अडचण येत असेल, कारण नुसतं MPSCचा अभ्यास करतोय म्हणून तुम्हाला कोण मुलगी देणार नाही किंवा मी MPSC करते म्हणून कोण मुलगा तुमच्याकडे जे आहे ते येऊ शकणार. शक्यतो मुलांना जास्त प्रॉब्लेम होतात. जर तुमच्याकडे एखादी पोस्ट असेल, गव्हर्नमेंट जॉबला असेल, तर तुम्हाला लग्नामध्ये सुद्धा अडथळा जो आहे हा तुम्हाला येणार नाही. ठीक आहे, तर ह्या गोष्टी सगळ्या आहेत. तर ह्यासाठी तुम्हाला पोस्ट असणं फार गरजेचं आहे. तुम्ही जर लोन करणार असाल, समजा तुम्ही आता गव्हर्नमेंट जॉबमध्ये आहात आणि तुम्हाला समजा घर वगैरे बांधायचं असेल गावाकडे वगैरे, त्यासाठी तुमचं लोन वगैरे करायचं असेल तुम्हाला, तर तुमच्याकडे सॅलरी स्लिप असल्यानंतर तुम्हाला लोनमध्ये सुद्धा कुठेही काही प्रॉब्लेम तुम्हाला येत नाहीत, लक्षात घ्या. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी कशा होतात, स्मूथ होत चालतात, स्मूथ होत चालतात सगळ्या गोष्टी. इतर ठिकाणी तुम्ही जे आहे ते रिस्क घेऊ शकता, मग तुमचे बिझनेस असतील काही असेल ते तुम्ही नंतर करू शकता, पण ते बिझनेस तुम्हाला स्वतःच्या याच्यावरती नाही करताना तुम्ही दुसऱ्याच्या याच्यावरती तुम्ही रिस्क घेऊन काहीही करू शकता. ठीक आहे, कारण एक फिक्स्ड स्टेबल इन्कम असल्यामुळं तुम्हाला एकतर लोनला कुठे प्रॉब्लेम होत नाही, त्याच्यामुळे तुम्ही रिस्क जे असतात ते घेऊ शकता तुमच्या लाईफमध्ये. ओके, तर अशी लिस्ट बरीच खूप मोठी आहे, पण बरेचसे प्रॉब्लेम जे असतात ते पोस्ट मिळाल्यानंतर सुटून जातात. त्यासाठी आपल्याकडे एखादी पोस्ट असणं गरजेचं आहे. मग त्यासाठी थोडंसं हार्डवर्क केलं तर काय बिघडणार आहे का तुमचं? ठीक आहे, त्याच्यामुळे थोडंसं हार्डवर्क करा, एक वर्ष कम्प्लिटली झोकून द्या, एक वर्ष इनफ होऊन जातं. एक वर्षामध्ये व्यवस्थित तुम्ही प्रिपरेशन करून सगळे रेफरन्स पुस्तके वाचून त्याच्या नोट्स बनवून PYQ सोडवून सगळं तुम्ही प्रॉपरली प्लॅनिंग करून करू शकता आणि एखादी पोस्ट जी असते ती मिळून जाते. पण कन्सिस्टन्सी फार महत्त्वाची राहते, लक्षात घ्या. बरेच प्रॉब्लेम तुमच्या आयुष्यातले सॉर्ट आउट होणार आहेत. जर प्रॉब्लेम सॉर्ट आउट करायचे असतील, एक वर्ष, फक्त एक वर्ष हार्डवर्क करा चांगल्या पद्धतीनं, नक्कीच तुम्हाला एखादी पोस्ट जी असेल ती मिळून जाईल. नाहीतर ह्या दुष्टचक्रामध्ये एकदा अडकला की लवकर बाहेर पडणं फार मुश्किल होत राहतं. त्याच्यामुळे स्वतःला टार्गेट द्या, 3 वर्ष, मला 3 वर्षात एखादी पोस्ट काढायची आहे, 4 वर्ष एखादी पोस्ट काढायची आहे. ज्यांनी ऑलरेडी घातलेलीच आहे 3-4 वर्ष, त्यांनी एकाच वर्षाचं टार्गेट ठेवा, एका वर्षामध्ये मी पोस्ट काढून दाखवणारच आहे आणि माझे सगळे प्रॉब्लेम मी आहे ते सॉर्ट आउट करणार आहे. त्यासाठी हार्डवर्क करायला चालू करा. ठीक आहे, यासाठी एक वर्ष कष्ट घेतलं तर काय बिघडलं, काही सुद्धा बिघडत नाही. त्याच्यामुळे आत्ता 6 ते 8 तास अभ्यास तुम्ही करायला सुरुवात करा, आजपासूनच सोडू नका, अजून सुद्धा वेळ गेलेली नाही. 2024 जर एक्झाम देणार असाल तर 2 संदर्भ पुस्तकं पाठ करून टाका, काही त्यातलं विचारलं तरी तुम्हाला यायला पाहिजे. MPSCचे जास्तीत जास्त सर्वांनी PYQ सोडवा, सगळे PYQ solve करा. तुमचा बऱ्यापैकी जो व्ह्यू असतो त्या चॅप्टरकडे बघण्याचा, तो तुमचा दृष्टिकोन बदलून जाईल. गणित आणि बुद्धिमत्तेचे भरपूर प्रॅक्टिस करा, कंबाईनच्या मुलांनी तर कराच करा याची प्रॅक्टिस, त्याशिवाय तुम्हाला प्री आणि मेन्सला फार मोठा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्याच्यामुळे गणित आणि बुद्धिमत्तेची भरपूर प्रॅक्टिस करा. त्या टाईपमधला प्रश्न पडला रे पडला की तुम्हाला सुटलाच पाहिजे कसल्याही परिस्थितीमध्ये.
ठीक आहे. चालू घडामोडीचा डेलीच्या डेली तुम्ही अभ्यास करायला सुरुवात करा. बस इतके. आणि कन्सिस्टन्सी पाहिजे, आपल्या अभ्यासामध्ये सातत्यपणा पाहिजे, तर याच्या सगळ्या गोष्टी ज्या असतात त्या तुमच्यासाठी घडून येणार आहेत, सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी वर्कआउट करणार आहेत, लक्षात ठेवा. पोस्ट काढा, आयुष्य तुमचं स्टेबल होऊन जाईल, लक्षात ठेवा. आणि त्यासाठी एक वर्ष कष्ट घ्या, काही सुद्धा बिघडत नाही. 6 ते 8 तास रोज अभ्यास करा, 2 रेफरन्स पुस्तकं पाठ करा, PYQ सोडा, मॅथ्स रिजनिंगची प्रॅक्टिस करा, करंट अफेअर्स डेली करा. मात्र हे सगळं करताना कन्सिस्टन्सी ठेवा. कन्सिस्टन्सी जर अभ्यासात नसेल तर पुढचं सगळं इनकन्सिस्टन्सी होत राहतं. वेळेला महत्त्व द्यायला शिका, नाहीतर येणारी वेळ तुम्हाला योग्य वेळ दाखवल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे टाइम हा खूप आपल्यासाठी आत्ता महत्त्वाचा आहे. आपल्याकडे आता टाइम is मनी म्हणतात. आता मनी म्हणजे आता मनी नसेल तुमच्याकडे, पण टाइमच हा तुमच्यासाठी आता मनी आहे, वेळ हा तुमच्यासाठी पैसा आहे, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे जर तुम्ही वेळेला महत्त्व दिलं, येणारे दिवस तुमचे फार चांगले असणार आहेत. नक्कीच एखादी तुम्हाला पोस्ट मिळेल आणि तुम्ही आयुष्य तुमचं स्टेबल करून घेऊ शकाल. त्याच्यामुळे कुणीही पोस्ट जे आहे ते येणाऱ्या 1-2 वर्षामध्ये सोडू नका. नक्कीच आपलं चॅनल तुम्ही सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, अजिबात विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.